ahmednagar शहरातील बेलदार गल्ली येथे गौस मोहम्मद शेख या युवकास मारहाण केल्याप्रकरणी त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शहरातील सागर मुर्तडकर, अमित सुरशे, ऋषी मुर्तडकर, गणेश सुंबे, अनिल शेंडगे, प्रथमेश थोरात यांच्यासह इतर पाच सहा जणांवर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत गौस मोहम्मद शेख यांनी म्हटलंय, अहमदनगर शहरातील बेलदार गल्ली या ठिकाणी मी माझ्या घराच्या समोर उभा असताना त्या ठिकाणी अमित सुरशे, ऋषी मुर्तडकर, गणेश सुंबे हे सर्वजण मोटरसायकलवर, तर सागर मुर्तडकर हा चारचाकी वाहनातून तेथे आला. सागर मुर्तडकर हा माझ्याकडे बघून म्हणाला, घ्या रे याला, असं म्हणत तुझा मित्र सोनू म्हस्के याला फोन करून बोलावून घे, त्याला दाखवायचंय. त्यावेळी मी सोनू म्हस्के याला फोन केला. त्यावेळी सोनू म्हस्के याने मी येतो असं म्हणून फोन कट केला. त्यानंतर सागर मुर्तडकर याने मला मोटरसायकलवर बसण्यास सांगितलं. मी लगेच ऋषी मुर्तडकर यानं आणलेल्या मोटरसायकलवर बसलो. माझ्या पाठीमागे गणेश सुंबे हा बसला होता. त्यावेळी गणेश सुंबे यानं मला शिवीगाळ करून पाठीमागून हातानं मारहाण करीत होता. त्यानंतर आम्ही वंजार गल्ली येथे सागर मुर्तडकर यांच्या कार्यालयाबाहेर गेलो असता त्यावेळी मी मोटरसायकलवरून खाली उतरलो असता सागर मुर्तडकर याने मला जमलेल्या मुलांमध्ये घेऊन गेला आणि याला मारा असं म्हणून सागर मुर्तडकर याच्यासोबतचे अमित सुरसे, ऋषी मुर्तडकर, गणेश सुंबे, अनिल शेंडगे, प्रथमेश थोरात आणि इतर पाच सहा जणांनी लाकडी दांडक्यानं तसेच लाथाबुक्क्यानं मारहाण केली. त्यानंतर मी तेथून वाचवा वाचवा म्हणत ग्राहक भंडारकडे पळत गेलो. त्यावेळी समोरून पोलीस गाडी आल्याने मला मारहाण करणारे सर्वजण पळून गेले. मी तेथून माझ्या घरासमोर आलो. संबंधित मारहाणीत माझ्या पाठीवर, डोक्याला आणि उजव्या हाताच्या दंडाला दुखापत झाली. संबंधित ठिकाणी माझा मित्र ख्वाजा दाऊद पठाण तेथे आला. त्याच्यासोबत मी पोलीस स्टेशन येथे आलो. पोलिसांनी मला मेडिकल यादी दिली. त्यानंतर मी उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे गेलो असता मी तिथे उपचार घेऊन डिस्चार्ज मिळाल्यावर तोफखाना पोलीस स्टेशन येथे संबंधित मारेकऱ्यांविरुद्ध तक्रार दिली आहे. तर गौस मोहम्मद शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलिसांनी ऋषी मुर्तडकर, सागर मुर्तडकर, अमित सुरशे, गणेश सुंबे, अनिल शेंडगे, प्रथमेश थोरात यांच्यासह आणखी पाच सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून या प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
Sonu Mhaske, मी राहणार मंगलगेट.
माझा दोस्त बेलदार गल्लीत मोहम्मद गौस शेख राहणार नाही का, त्याला वंदर गल्लीतले तीन चार इसम होते, सागर मुर्तडकरचे पोरं होते नाही का, प्रथमेश थोरात, गणेश सुम्मे, आमेश सुरसे, शिवम शिंगटे, ऋषी मुर्तडकर. त्यांनी त्याला हुंडेकरीच्या घरापाशी अडवलं नाही का, सोना म्हस्के कुठे आहे नाही का, त्याला बंदूक बिंदूक लावून त्याला वंदर गल्लीत नेलं नाही का, त्याला मारहाण केली, त्याचा मोबाईल घेतला, त्याच्या मो खिशातून पैसे बिशे काढले नाही का. तर मग मला फोन बिन केला, माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग बी त्यांची नाही का, तू इथे वंदर गल्लीत नाही का, त्याला तिच्या दाडक्या बिंडक्याने मारलं. आता तो आता सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहे. आणि आम्हाला सागर मुर्तडकरपासून जीवाला धोका आहे नाही का, तो जातीवादी शिवाय बी दिले त्याने, त्याची दादागिरी बी लय वाढू राहिली. आम्हाला पोलीस प्रशासनाने न्याय द्यावे.